हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झालाय. यात एका महिलेनं आपल्या ताकदीच्या जोरावर तीन चोरांना पळवून लावलंय. ही घटना एका ज्वेलर्सच्या घरी घडलीय. तीन चोर दिवसाढवळ्या ज्वेलर्सच्या घरात घुसण्याचा प्रयत्न करत होते. मात्र एका महिलेनं बुद्धीच्या आणि साहसाच्या जोरावर त्या चोरांना पळवून लावलंय. महत्वाचं म्हणजे हा सगळा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर देखील आता झपाट्यानं व्हायरल झालाय. तर झालं असं, हा सगळा प्रकार पंजाबच्या अमृतसरमधील वेरका येथील एका ज्वेलर्सच्या घरी घडलाय. अमृतसरमध्ये राहणाऱ्या मनप्रीत यांनी सांगितलं की त्या कपडे सुकत घालण्यासाठी गच्चीवर गेल्या होत्या. तेव्हा त्या महिलेनं वरून पाहिलं की तिच्या घराबाहेर तीन युवक तोंडाला कपडा बांधून उभे होते. तेव्हा त्या महिलेला शंका आली आणि ती धावत धावत खाली आली. ती जशी खाली आली तसे हे तीन युवक घराची भिंत ओलांडून घरात शिरण्याचा प्रयत्न करत होते. दरम्यान महिलेनं थोडासाही विलंब न करता दरवाजा बंद केला, पण ते चोर दरवाजाला बाहेरून जोरात धक्का देऊ लागले. पण महिलेनं दरवाजा उघडू दिला नाही. ती दरवाजाला जोरात अडवून राहिली. या सगळ्या झटापटीत घराची कडी तुटली, पण महिलेनं हार मानली नाही. महिलेनं एका हातानं घट्ट दरवाजा धरून ठेवला आणि दुसऱ्या हातानं दरवाजाची कडी लावली. यानंतर ती महिला सोफा ओढण्याचा प्रयत्न करत होती. दरम्यान सोफा ओढून त्या महिलेनं दरवाजा एकदम बंद करून टाकला, जेणेकरून चोर घरात शिरणार नाहीत. Bureau report, Maharashtra news twenty four.